वर्गमित्राकडून अत्याचार अल्पवयीन मुलगी बनली आई मान तालुक्यातील म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका अल्पवयीन मुलीची प्रसुती होऊन तिने अर्भकाला जन्म दिला त्यानंतर बलात्काराची घटना उघड झाली वर्गमित्रांनी तिच्यावर अत्याचार केल्याची बाब उघड झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली त्या सोळा वर्षीय मुलीच्या गर्भपणाच्या आठव्या महिन्यात प्रसूती झाली नितीन धनाजी ढेरे राहणार बनगरवाडी असं आरोपीचं नाव आहे याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आज अखेर मान तालुक्यातील देवापूर व दिघंची तालुका आटपाडी येथील लॉजवर नेऊन अल्पवयीन मुलीचा वर्गमित्र नितीन धनाजी ढेरे राहणार बनगरवाडी यांनी मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असून सुद्धा त्यांनी त्या मुलगीबरोबर मैत्रिणीचे नाते निर्माण करून आपण फिरायला जाऊ असं सांगून वारंवार दिघंची येथील लॉजवर नेऊन जबरदस्तीने तसेच कॉलेजमध्ये बदनामी करण्याची धमकी देऊन अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध वारंवार शारीरिक संबंध ठेवून त्या अल्पवयीन मुलीला गरोदर केले नुकताच त्या मुलीने बाळाला जन्म दिला आहे अशी तक्रार पीडित अल्पवयीन मुलीने दिली सदर घटनेची दखल घेऊन मसवड पोलिसांनी आरोपी नितीन ढेरे यास अटक करून सत्र न्यायालय वडूजेते येथे पोलीस रिमांडाकरिता हजर केला असता माननीय न्यायालयाने चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे अधिक तपास मसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलिस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करीत आहेत चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकनी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा